माझ्या मित्राचं लग्न लागणार उद्या. ऐका हो ऐका, आमच्या गोळू दादावर कोणती मुलगी प्रेम करत असेल तिने ताबडतोब सांगा हो. उद्या 12वर गोळू दादानी स्वयंवरचा कार्यक्रम ठेवला आहे हो. तरी सर्वांनी आपली मुलगी घेऊन तातडीने या हो.
जर एखाद्या मुलीचं माझ्यावर जीवापाड प्रेम असेल तर तिने उद्या स्वयंवराच्या ठिकाणी यावं. उद्या जर माझं दुसऱ्या एखाद्या मुलीशी लग्न झालं तर हृदय तुटलं म्हणून मी बोलू देणार नाही हो.
आणि एखाद्या मुलीचं प्रेम नसेल तरी तिने आलं तरी काय हरकत नाही हो. ए कल मेरे यार की शादी, ए शादी में आना है सबको, बाराती ले जाएंगे, दुल्हन हम ले आएंगे. अरे अरे धिंगाणा कर.
थांबा थांबा, ए थांब थांब, ओ मिवणी बाई थांबा थांबा, इकडे
काय?
इकडे इकडे. उद्या माझं स्वयंवर आहे बर का, स्वयंवराला या. आणि तुमच्या पाहुण्या रावळ्यामध्ये जर एखादी मुलगी असेल तर तिला पण घेऊन या स्वयंवराला.
हा. आता माझे पाहुणे रावळे तुमच्या स्वयंवरात काय येईल बरं?
अहो येणार ना. आता मला सांगा, परवा दिवशी माझा बर्थडे होता, तुम्ही स्टेटस ठेवलं होतं.
हा. हा. हा.
तुमचं स्टेटस बघून जर एखादी मुलगी माझ्यावर फिदा झाली असली तर तिला कसं समजणार, बरोबर का नाही?
हा हा हा.
मग एक काम करा, तुम्हाला जर एवढी शंका वाटते ना, माझ्या स्वयंवराचा एखादं स्टेटस ठेवा उद्या तुम्ही.
हा, बरोबर आहे. हा.
उद्या कशाला, आज संध्याकाळी ठेवा.
हा.
म्हणजे कसं एखादी पोरगी जर असेल, तिला मी आवडला असेल तर ती हा म्हणेल ना, मग ती पण येईल स्वयंवराला, तिला घेऊन या तुम्ही.
हा. होय का? बरं बरं चालते.
हा, आणि तसं बी मला सांगा, माझ्यासारखा एवढा देखना, राजबिंडा, सुशिक्षित, सभ्य मुलगा परत भेटणार आहे का?
हं. हा हा.
मी फक्त उद्यापर्यंतच अवेलेबल आहे.
नाही नाही. होय.
हा, कारण उद्या स्वयंवराला आहे ना लय पोरी येणार आहेत, त्यातल्या एखाद्या का होईना पोरीला मी हा म्हणणार आणि माझं लग्न उरकून टाकणार.
अरे बापरे. हा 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 हा.
परत कसं पोरी नाराज नाही झाले पाहिजे हो, असं माझ्यासारखा नवरदेव भेटला नाही म्हणून.
हा हा, नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
है ना?
हा.
या बर का नक्की.
हा हा, नक्की नक्की.
हा, एखादी पोरगी घेऊन या पाहुण्या रावळ्यातल्या.
हा हा हा.
हा चालेल चालेल, येऊ का?
चालेल, या या या.
हा,
आता धिंगाणाचे माझ्या मित्राचं लग्न लागणार उद्या.
येडच आहे.
होय गोळू दादा, उद्या तुमच्या स्वयंवराला लय पुरी येते नाही ना?
काय रे? हा मग या ना.
आयला धिंगाणा घालायचा ना.
अरे धिंगाणामध्ये लय मस्त राडाच करायचा लग्नात.
होय, डीजे बीजे लावायचं ना?
हा डीजे
आयला मला आताच नाचायची वाटलेलं.
थांब करण्या, स्वयंवर होऊ दे आता.
ए गोळ्या, अरे काय लावलंय तू गावामध्ये?
काय रे?
सारे लोक मला येऊन सांगत आहेत, कसलं स्वयंवर ठेवलंय तू?
मी स्वयंवर ठेवलंय माझ्या लग्नाचं.
अरे असं कुठं स्वयंवर ठेवून लग्न होत असतं का?
ओ सरपंच, तुम्ही नका सांगू आम्हाला. हा, आता माझ्या लग्नाचा प्रश्न आहे ना, तो मीच हँडल करणार, तुम्ही नका सांगू.
अरे पण पोरगी बघतोय मी, माझे प्रयत्न चालू आहेत ना. एखादी पोरगी चांगली आली सांगू की तू लग्न लावून देणारच आहे ना मी.
हा राहू द्या, आतापर्यंत किती बघितलं तुम्ही पोरी सांगा ना.
अरे पण लग्न जमाना का एवढं सोपं आहे का? सगळं बघावं लागतं त्याच्यासाठी ना.
अहो, झालं ना आता वर्षानुवर्ष येत चाललंय ना. हा
अरे करण्या, सांग त्याला जरा समजून तुझ्या जोडीदाराला.
अहो सरपंच शेवटचा प्रयत्न आहे, करू द्या त्याला.
अरे
झाला यशस्वी तर या मग बुंदी खायला तुम्ही.
अरे का माहित चव घालता तुम्ही? हा सारी लोक हसत्यात का जाता येता.
जावा तुम्ही. ए
एवढी चव जाते मग तुम्ही बघायची लवकरच.
अरे मग बघतोय ना मी, सांगितलं ना बघतोय म्हणून.
हा बघतोय ते फार वैतागून गेले.
गोळ्या, ही नाटकं बंद कर काय.
सरपंच तुम्हाला सांगतो, तुम्ही मध्ये पडू नका, आम्ही आमचं बघून घेऊ. ए कारण्या चल रे आपलं, कुठे या सरपंचाच्या नादी लागतो, चल.
ए यार ऐक, ए करण्या, ए गोळ्या.
अहो सरपंच जाऊ द्या, एवढे वेळ जाऊ द्या.
अरे पोरं काय ऐकणार नाही, जाऊ दे, होऊ दे त्यांच्या मनाने काय व्हायचे तसं होऊ दे.
होय करणे, येतील का रे पोरी स्वयंवराला?
हा बोला. अहो लय येतील. अहो त्यांच्या मनावर तुमचंच राज्य आहे.
होय
अहो पण ते तुम्हाला सांगायला घाबरत यात, पण 100% येणार पुरी.
येत्याल ना?
हा
होय करणे आलंय, कोणतरी आलंय, कोणतरी आलंय.
कुठे? अयो गुळादी पोर आहे.
आयला. अरे पंड्यान दुसरे ते. अय अय तुम्ही कशाला आले इथं?
अरे स्वयंवर बघा आलोय आम्ही.
होय बर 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 ठीक आहे, बघा बघा.
हा.
पण हे बघा, इथं स्वयंवरात मधी मधी अजिबात लुडबुड करायची नाही. तुम्हाला स्वयंवर बघायचे ना, मग इथं कोपऱ्यात बसून बघा एका.
बर बर.
हा चालतंय.
हा
आणि अजून एक गोष्ट सांगतो, स्वयंवरामध्ये जेवढ्या पोरी येत्यान त्यांच्याकडे आहे ना अजिबात त्यांच्यावर लाईन मारायची नाही तुम्ही.
हा हा
हा, आणि त्यांच्याकडे बघायचं पण नाही.
बर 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 बर.
हा समजलं का?
ए बसा बसा इथे. हा हा. ए, बरं ए गोळ दादा, एक काम केलं तर समजा समजा तुला जी पोरगी समजा पसंत आहे तिच्यासोबत तुझं तर लग्न होणार, मग राहिलेल्या पोरीला आम्ही लाईन मारली तर
काय काय? हा हा अजिबात चालणार नाही, नाही चालणार.
नाही बाय?
बसा तिकडे गप. ओय अरे करण्या, अरे सरपंच पण आले.
हा. अतिशय.
सरपंच चालू आहे ना?
ए यार झालं का स्वयंवर? किती पोरी आल्यात?
अजून नाही आलं, पण आता येतानाच वाटत असत ना.
अरे 2 तास झाले मी झाडापासून तुमची गंमत बघतोय, एक तरी पोरगी आली का स्वयंवराला?
सरपंच तुम्ही राहू द्या, तुम्ही नका सांगू. आता बघा कशी लाईन लागते इथं 2 मिनिटात. पोरींची अशी लाईन लागेल बघा.
खरं काय?
हा, मग खरं काय म्हणजे तुम्हाला बघायचंय का?
हा
इथं कोपऱ्यात बसून बघा, बसा तिथं.
ठीक.
गुळदादा साडी घालून पुरगी आली. ए गुळदादा निघाला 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 निघाला. आली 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 मुलगी आली साडी घालून.
करण्या
ए अरे ती मेवणी बाई आहे.
अयो
मेवणे
कसं चाललंय गोळू दादा स्वयंवर?
मस्त चाललंय. मेवणे बाई तुमच्यासोबत त्या कधी पोरगी नाही आली होय?
चाललंय. हा नाही आली अहो. तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी स्टेटस पण टाकला तुमचा, माहितीये का?
होय
हा पण नाही आलं कोण, आता काय करणार?
बर चालन चालन, ठीक आहे, येते येते.
हम्म. हम्म.
बसून घ्या.
बसून घ्या इकडे, बसा इकडे जागा आहे, इकडे जागा, बसा.
हा तिथं बसते.
हा बसा.
बसा बसा. स्वयंवर बघायला काय?
हो.
आम्ही स्वयंवरच बघायला आलोय.
ए
हम्म.
यायला करणे पोरी यायला रे.
हा? येते येते, वाट बघू तर.
बर वाट बघ.
यायला 5 वाजले, सकाळी 10 वाजल्यापासून बसलोय, याच्याकडे एक पोरगी आहे ना, काय खरं याच हे.
तिच्या आईला झालं काय सोयावर? नाही वाटत. आईला वर तिसरा पार झाला. चला तिच्या आईला. अरे थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
काय झालं?
ओ मेवणीबाई, मेवणीबाई, तिसरा पार झाली, चला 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 चला.
एक करण्या काय रे?
हो दादा, स्वयंवरला एक पण पूर्ण आली.
नाही आली.
आता आपण घरी जाऊ, नाही तर आपल्या इज्जतीचा फालदादा होईल. चला.
जायचं म्हणतो.
हा, परत बघू नंतर.
चालेल चल मग. हो हो हो, थांबा थांबा. काय गावात नवीन दिसताय?
हा, नवीनच आहे.
होय, काय काम काढलं आमच्या गावात?
हा. तुमच्या गावातला तो खंडू आहे ना, त्याची मेहुणी आहे मी.
हा, अच्छा, त्या खांड्याची मेवणी काय?
हा.
होय, मेवणी बाई एवढ्या दिवस दिसलं नाही हो गावात, का बरं?
हा. हा. आत्ता तर लग्न झालंय ना 6 महिन्यापूर्वी, मग मी पहिल्यांदाच आलीये गावात.
होय, बर बर, म्हणूनच दिसलं नाही काय.
हा. हम्म.
बर, काय काम काढलं विशेष असं काय? म्हणजे काय विशेष?
नाही नाही, सहज आली आपली.
सहजच आलं का?
हा.
बर ठीक आहे, चालते जाऊ मग.
हम्म हम्म. चला.
कर करण्या, आज लय आमच्या तीन बसला. कुठे गेला तुझा जिग्गी गोळ्या?
येतोय ना मागून मग.
येतोय ना?
ए अरे बांड्या दुसऱ्या करण्या, काय करताय तुम्ही इथं?
ते बघ आले.
काय करताय म्हणजे?
अरे तुम्हाला काय खबर असती का नाही रे गावामध्ये काय होतंय काय नाही?
ए पळे, आम्हाला नाही काय तुझं काय काय असणार ते. हे जा.
मग जा, तुला सांगतच नाही.
होय गोळू दादा.
अरे करण्या दुसऱ्या तुम्हाला सांगतो, गावामध्ये ना ते खांड्याची मिळून आली.
खंड्याची मिळून
हा, असली भारी आहे, अशी एकदम लवंगी मिरची, लवंगी मिरची, आणि दिसायला तर अशी एकदम पांढरी पांढरी फटक पालीच्या पोटासारखी आहे.
आईला काय सांगतो?
खरं?
आता आता कशाला ऐकते एवढं कान फाडून?
नाही नाही, सांग की, कुठं
अजून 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 सांग ना त्याच्याबद्दल.
अरे लय भारी आहे. सांगण्यापेक्षा ना आपण बघायला जाऊ ना.
बघायला होय? ए, सारखं तुझ्या आईला बरोबर.
थांबतो आणि
किती उतावळ झाले अरे, बोलले ऐकायचं नाही.
पाहिलं का? हावर चल.
हा बरोबर बोलले, चला लवकर आपलं.
ए, थांबा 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 थांबा.
काय झालं रे?
काय रे
तुम्हाला एक गोष्ट माहिती का?
काय?
ए यार पांड्या, ए थांब, मी जाणार आधी.
पांड्या थांब.
ए थांबा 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 थांबा, एक मिनिट थांबा.
ए, भांड्या सर,
ए अरे थांबा ना, ऐका ना माझं, ऐका ना, ती बघा ना सरपंच. ह्याच्या आईला वर आहे सरपंचाच्या, ह्याला काय कळतंय का काय? आपल्या आधी नंबर लावायला लागलाय तिथं ती. ए करण्या, असा कसा रे तुझा मालक?
मला कशाला मारतो मग?
हा मग तुला लक्ष ठेवता येत नाही का तुझ्या मालकावर?
आता मला काय माहिती त्याला काय काय असं नाते.
मग लक्ष ठेव जा ना.
आमचा नंबर असून तिथे सरपंच येते, तुला काय सांगतायत का नाही माकाला?
आता मी काय सांगू?
बरं ठीक आहे, चालतंय, बघतो मी आणि सांगतो तुला. हां चल येऊ का?
हा हा चालेल. हो हो.
ए गेलं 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 गेलं. अरे मी जाणार भांडे, थांब. मी बाई, एक मिनिट थांबा. तुम्ही त्या सरपंचाला कशाला बोलत बसला होता? तो चांगला माणूस नाही, ती लय बेकार आहे. तुम्हाला सांगतो, सरपंचाला बोलत बसत जाऊ नका. अहो सांगतो, दोन लग्न झाले त्यांचे, तिसऱ्याच्या तयारीत आहेत.
हा बापरे.
मग
अहो मेवणी बाई, त्या सरपंचा सोबत आहे ना जास्त नका बोलत जाऊ. बोलता बोलताय ना त्यांनी लय बायांना नादा लावलंय.
तुम्हाला सांगतो, विनयभंगाच्या 3-3 4-4 केसेस त्यांच्यावरती.
बाबो, एवढा डेंजर आहे तुमचा सरपंच?
मग
मग लय नादिक माणूस आहे.
ऐ ऐ काय खोटं बोलता सरपंच विषय? सरपंच चांगला माणूस आहे.
ही सरपंचाचा गडी ही बी तसाच आहे. सारखं एक मिनिट, हे बघा तुम्हाला सांगतो बघा, ही आहे का ही त्याचा गडी आहे, ह्याच्यावर मी दोन चार इने भंगाच्या किशी चालू आहेत.
हा. बापरे.
ती दोघं तशीच आहे.
हा का?
बर मेवणी बाई, मला सांगा एवढं काय गप्पा टाकीत होते तुम्ही सरपंचा सोबत?
अहो ते ना मला माझ्या शहरात राहून ना खूप कंटाळा आलाय आणि मला ना तुमचं गाव खूप आवडलं.
होय.
असं म्हंटल नाही का इथं एक एकर जागा घेऊन मस्त घर वगैरे बांधून शेती पण करावी.
इथं शेती करायची ना तुम्हाला?
हा.
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. अहो माझी शेती आहे ना, आणि राहायचं आहे ना तर माझं घर आहे ना. एक काम करू, माझी शेती करू आपण दोघं मिळून. हा हा
का माझ्याकडे काही शेती नाही काय?
हा किती गुंठाभर?
हा, माझ्याकडे घर नाही हाय ना, जे काय असं ते.
हा
हे बघ बांड्या, तुला सांगतोय, मेवणी बाई जर शेती करीन तर फक्त माझीच करीन
हा
ऐ यांना नाही आकली, यांना काही शेतीतलं काही कळत नाही.
आणि माझ्याच इथं राहीन.
तुम्ही ऐका, माझी शेती करा, माझी जमीन वाट्यानी करा. आपला गोटा आहे तिकडं, गोट्यात राहायची सोय, घर काय बांधायची गरज आहे?
हा
मी साफ बीप करून ठेवीन तुम्हाला.
तुला कळतंय का?
काय
गोटीत राहणार आहेत का त्या? हा गोटीत राहणार आहेत का? अरे एवढं मोठं घर आहे ना माझं, माझं घर सोडून गावात दुसरीकडे कसं राहतील त्या? हा आणि माझी शेती करणार आहेत. आपण दोघं मिळून करू, काही टेन्शन घेऊ नका मीनूबाई.
ए बांड्या शांत बस तू.
हा काय?
मेवणी बाई तुम्हाला सांगतोय, याच्यात अजिबात नादा लागू नका, याचं ऑलरेडी एक लग्न झालंय.
हा ए, अरे कवा लग्न झाले माझं?
हा
अरे कुठं कुठं खेळ भांडीतलं लग्न होतं ते. मीनूबाई माझं आहे का, या दोघांचे बी एक एक लग्न झालेले.
ऐ
अयो
हा हो मग
खोटं कायला बोलतो?
अरे कसलं खोटं बोलते?
गप
ए बांड्या, अरे माझं कुठं लग्न झालंय, मी तर अजून कोरा कर करीत आहे.
गप आहे, मला माहिती ना पळून जाऊन लग्न केलेलं तू. हा आम्हाला हा
ए ए ऐकून घ्या, तुम्ही पहिले ठरवा कुणाचं लग्न झालंय कुणाचं नाही झालंय, मग मला येऊन सांगा, ठीक आहे? आता निघा इथून, आता निघा, लवकर निघा, लवकर निघा इथून, निघा
दोघांचं माझं नाही झाला, आपली शेती दोघं करू.
याचं लग्न झालंय.
इथून, अरे निघा.
माझ्याकडे
आईला बारी बसतच होती पण करणीने घोळ केलाय मधी.
अरे मला कशाला आणताय, मी काय केले?
काय लबा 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 बोलायची मध्ये काय गरज होती का?
मला तर वाटतंय ना याला सोबतच ठेवायला नको, परत गोळ करणार या.
याला हाकलून देऊ. पळ, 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 पळ.
देऊ पळ पळ.
ए, ते बघा हे.
3-4 जण होते हो.
3-4 जण होते का?
हा.
ती होती का?
हा हा हो का, तेच होते.
हायला भांड्या, ही मिळून बाई आपल्याकडे का बोट करते?
हं? आईला पण हे सरपंच आपल्याकडे का बघत आहे?
हायला पण पांड्या, ते सरपंच आपल्याकडे चालत का येतंय?
अरे चलत नाही, पळत येत आहे. अरे पळ!
शाळेला गावात नवीन आलेल्या लोकांना माझ्याविषयी काय सांगताय का रे तुम्ही? परत या तुम्हाला मग सांगतो.
ए बंडे बंडे बंडे, एक काम होतं माझं, तेवढं करतो का?
काय का म्हणते? अगं मला बी काम होतं जरा.
अरे ऐक तर आधी, मला ना 1 किलो साखर आणून दे दुकानातून बघ.
हा साखर बाय आईला.
जमल का? जमतय. हे घे पैसे आणि 1 किलो साखर आण आणि बाकीचे उरलेले पैसे वापस घेऊन ये.
हा
काय?
1 किलो साठी 500 रुपयाची नोट देत असते तुय.
अरे चिल्लर नाही म्हणून दिली.
आईला बरं याच्यात एखादा मी बिस्किट पुडा खाल्ला तर जमन का?
हा हा चालतंय, पण बाकीचे घेऊन ये वापस. काय?
आणतो,
हा आण आण.
मस्त खातो बिस्किट पुडा एक.
का?
ए गुरु दादा, मामाच्या घरी गेलता ना?
काय रे? मामाच्या घरी हा गेलतो ना.
हा काय म्हणले मामाची पोर?
काय नाही, तुला कशाला सांगू काय म्हणली ते.
आमच्याकडून बरा विचारून घेतो मग.
ए इकडे इकडे.
ए भांड्या ये इकडे.
अरे तुम्हाला काय हाकली बिकली आहेत का नाही रे? काही माणूस चांगल्या कामाला जात असतंय, हटकायचं काय गरज आहे तुमचं?
काय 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 चांगल्या कामाला चाललाय?
असलं कसलं तू चांगलं काम.
हा किरण तर कोणाला जायलोय मी साखर आणायला.
कशाला? कुणाला?
कुणाला म्हणजे मदीला.
मंदिरा साखर
मग
मंदीची साखर आणायला चाललाय का?
मग किलोभर साखर सांगितली तिनं. फक्त?
फक्त किलोभर?
हा
बरं पैसे किती दिलेत?
पैसे काय 500 रुपये दिलेत हे बघ.
काय बांड्या, 500 रुपये दिलेत आणि किलोभर साखर आणायला लावली.
हा
अरे काय,
थांब, एक काम कर, हाय ना 500 रुपये दिलेले, 500 रुपयाची साखर घेऊन ये बरं तू.
हा अरे का डोक्यात ठोय का रे तू? 500 रुपयाची साखर घेऊन गेल्यावर ती मला येड समजेन ना.
अरे कस काय येणं समजेन तुला?
तिनं मला 1 किलो साखर सांगितली ना.
अरे बांड्या, उलट तू जर 500 रुपयाची साखर घेऊन गेला ना तर उलट तुला अजून चांगलं समजेल. अरे पुढचं काम कर रे तू, असं सांग कामासारखं करू नको.
कस कसं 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 सांग बरं.
मला सांग, आता तू 1 किलो भर साखर जर घेऊन गेला तर 1 किलो साखर किती दिवस चलन?
हा बर. हा 1 किलो 2-4 दिवस चालेल समजा. हो
चलन, बरोबर का नाही? आणि तू जर समजा 500 रुपयाची साखर किती येईल, किती येईल विचार कर.
500 रुपये.
500 रुपयाची लमटी घेणार राव.
हा कमस कम 15-20 किलो तर येईल का नाही?
येईल की.
आणि मग 15-20 किलो साखर किती दिवस चलन एकट्या मंदीला?
आयला लो दिवस चालन राव.
चलन का नाही? आणि मग मला सांग, 1 किलो साखर जर तू घेऊन आला, ती संपली 2-4 दिवसात, परत आणायला कोणाला जावं लागेल?
आयला ती मला सांगणार पुन्हा साखर आणायला.
हा, आणि मग 15-20 किलो साखर महिनाभर तर चलन का नाही कमस कम?
नाही ना
आणि मग परत तुला आणायला जायची गरज आहे का?
चला ना. नाही नाही नाही.
नाही तर तुला छेलपाटा मारायचा, जा बांड्या ये बांड्या, जा बांड्या ये बांड्या. अरे काय
मला असं वाटते म्हणजे तुम्ही परीक्षा बघते.
परीक्षा.
हा, कारण महिन्याला किती साखर लागते संसारात ते बघते. कारण तू 1 किलो साखर घेऊन गेला महिनाभर पूर्ण आहे का तुला? नाही. मग आता भांड्याला 500 रुपये दिले. हा, भांड्या डोकं कसं वापरते ते बघायचे, ती बघते. कारण माणूस किराणा आणायला गेलो काय आज 2 दिवसाचा घेऊन येतो का? डायरेक्ट महिन्याचा घेऊन येतो.
हा.
मग तुला महिन्यात साखर आणा साखर असेल पण तुला ते कळत नाही, तू माग राहिलाय. तू जरा पुढचं पाऊल टाक, जरा पुढे पाऊल टाक,
आयला मुद्द्याचं बोलला बरं का करण्या तू.
म्हणजे मला
अरे उलट यांनी काय होईल माहिती का, म्हणजे तुला भारी समजन खरंच बुवा बांड्या हुशार आहे.
हुशार समजन.
तिच्या मनात अजून चांगली जागा निर्माण होईल तुझ्याविषयी. आणि ती बघती रे की बांड्याला संसारिक ज्ञान किती, आर्थिक गोष्टीचं ज्ञान किती बांड्याला, ही परीक्षा घेती तुझी ती, समजलं का?
हा,
आईला राव, ही गोष्ट माझ्या लक्षातच नाही आली राव.
आणि मग
आईला मी आता तसंच करतो, आता जाऊन 500 रुपयाची साखर घेऊन येत असतो मी.
आता काय करणार तू जाऊन? हा, आता कसं
येळ नाही घालीत मी जातो मग.
चालतंय जा
जा लवकर.
मुद्द्याचं बोलला.
गायबाना बांड्या, कोणी काही सांगितलं का तेच ऐकत आणि निघत आहे.
आता. का आता मंदीचं बोललं खातो 100%.
मध्ये इथंच आहे का?
काय रे,
तरी बरी उतरू लागे लवकर, उतरू लागे खाली.
काय आणलंस एवढं?
I I I I I I त्याच्या आईला आईला साखरच आणली त्याच्यात.
हा अयो, काय आणलं एवढं जड की बाबा. साखर कुठे? साखर एवढी?
हो हो,
मी तुला किती साखर आणायला सांगितली होती, मग हे काय
तो किलोभर आणायला सांगितली होतीस. ए साखर आणली या.
इतकी?
हा, 500 रुपयाची साखर घेऊन आलो मी.
अरे बंड्या, तुला काय डोकं आहे का नाही? मी तुला 1 किलो साखर आणायला सांगितली, तू अख्ख्या पैशाची साखर घेऊन आला लगा.
अगं मला सांग बरं, 1 किलो तुला किती दिवस गेली असती? 2-4 दिवस. अगं पुन्हा मग मला तर लावली असतीस ना तू, म्हणून एकदाच 2-4 महिन्याची एक 10-15 किलो साखर राहू दे. खा, काय खायचं, गुलाबजामुन कर, तिकडे जिलबी कर, लाडू कर, काय गोड खायचं ते खा.
हा लग्नच आहे माझ्या घरी एवढं गुलाबजामुन जिलबीन लाडू करायला.
मग कर की, मग आपण करू की.
तुला पुढचं रान हाणायला कोणी सांगितलं होतं?
अरे हा खरं नाही, ती जाऊ दे, राहू दे तेवढी साखर, मी येतो.
अरे इकडे ये.
काय
माझ्याकडे तेवढे 500 रुपये होते. ती सुप्री माझ्याकडे खुरपायला आलती, तिला 400 रुपये द्यायचे आणि आजच द्यायची बोली केली होती मी, आणि तू आता हा पचका करून ठेवला. काय करू मी आता सांग बरं?
आता आता बघ की दुसऱ्या दे की तिला काहीतरी.
अरे काय सांगते, मला तेवढेच पैसे होते माझ्याकडे 500 रुपये. म्हणलं तू सुट्टा करून आणशील, तिला 400 रुपये दे. ही साखर घेऊन जा पहिला आणि माझे पैसे घेऊन ये वापस.
आता राहू दे यार, लय लांबून आणली ती ओझ एवढं, बघ ना किती एवढे.
तुला आती डोकं लावायला कुणी सांगितलं? मग मला काय सांगू नको, मला माझे 500 रुपये आणून दे, त्या पुरीला द्यायचेत मला पैसे.
ए मग त्या गोळ्या करण्या दुसऱ्यानी गंडीला करावं मला.
आता आले तुझ्या लक्षात, गंडवली का मला?
उचल ते पोत.
जाऊ दे की, जाऊ दे की.
मला पैसे आणून दे माझे 500 रुपये.
मग बरं उचलून दे.
धर लावात.
एक मिनिट थांब.
हा.
हायला बंड्या लय गायबान आहे राव, त्याला कुणी काही सांगितलं ना ते तेच करते. <laughs> द्या टाळी. जाऊ दे नको.
आता तू कोण देऊ आम्हाला?
तुला काय गंडवलं? बाबा सांग, तुला काय गंडवलं?
ए ए, अरे करण्या गोळ्या दुसऱ्या, तुम्ही मला गंडीवला ना पुन्हा.
भांडे आलं, भांडे आलं. हा
अरे ती मंदी नाही नाही तसलं बोलली राव मला. हा होय,
आम्ही नाही गंडाविलं तुला, आमचं मन सांगितलं फक्त.
मग काय तुम्ही?
अरे भांड्या.